तर अजित पवारांच्या व्हिडिओमध्ये घड्याळ चिन्ह आहे, यावर आता सुप्रिया सुळेंनी आक्षेप घेतलाय. चिन्ह वापरताना प्रकरण न्यायप्रविष्ट आहे असं लिहिलं पाहिजे, घड्याळ चिन्हाबाबत कोर्टाचा आदेश आहे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. अजित पवारांनी एक व्हिडिओ पोस्ट केला आणि या व्हिडिओमध्ये घड्याळ हे चिन्ह दिसतंय आणि या चिन्हावर आता सुप्रिया सुळेंनी आक्षेप घेतलाय. चिन्ह वापरताना प्रकरण न्यायप्रविष्ट असं लिहिलं पाहिजे, कारण घड्याळ चिन्हाबाबत कोर्टाचा हा आदेश आहे असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
सिम्बल लावताना त्या जाहिरातीत त्यांनी खाली ती फुटनोट लावली आहे का नाही मी पाहिलेलं नाही, कारण का माननीय कोर्टाने त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना हा कोर्टाचा आदेश नाही, आमचा काही त्याच्यात रोल नाही, की जेव्हा जेव्हा घड्याळाचं चिन्ह लावलं जाईल त्याच्या खाली फुटनोट असलीच पाहिजे की हे कोर्टात केस चाललेली आहे, फायनल डिसिजन आलेला नाही. आणि माझा विश्वास आहे की माननीय अजितदादा एका खूप मोठ्या पदावर आज आहेत, त्याच्यामुळे त्यांनी नक्की त्यांच्या व्हिडिओमध्ये खाली घड्याळाच्या लिहिलंच असेल की हे कोर्टाच्या आदेशाने जे काय ते लिहिलेलं आहे शब्द, कारण का मॅटर is sub ज्युडिस, आजही पक्ष आणि चिन्ह पूर्णपणे त्यांना मिळालेलं नाही, कोर्टात केस चाललेली आहे, त्याच्यामुळे कोर्टाचा निकाल येईस्तोवर माननीय कोर्टाने सांगितलंय की जेव्हा जेव्हा तुम्ही चिन्ह वापराल त्याच्या खाली फुटनोट ही असलीच पाहिजे. आणि माझा विश्वास आहे की त्यांच्या टीमनी जेव्हा ते चिन्ह लावलं असेल त्याच्या खाली ती फुटनोट लावायला ते नक्कीच विसरले.
चिन्ह.
Zee 24 taas.